हॅलो, तर नमस्कार मित्रांनो, इथे बल्ल्यान डान्स करायला लागलेले आहे. स्वतः मोबाईलमध्ये बघते, आणखीन तसा ट्राय करते नाचण्याचा. तर इथे तुम्ही बघाल तर ते गरब्याची गाणे ड्रेस घातलेले आहे. तर जस्ट आता गेल्या एपिसोडमध्ये तुम्ही बघितलं की गरब्या तिला ड्रेस घेतला आणि त्यानंतर त्या गरब्याचा ड्रेस घालून काढूनच देईना, मेकअप पण करून देईना, विदाऊट मेकअप ही डान्स करायला लागलेले, ही कंबर हलवायला लागलेली आहे. बघितलं जसं गाण्याचा ठेका होईल तसं ते करायला लागलेले आहे. तर आता इथं इथं तुम्ही बघाल, आता स्वतः चेंज करते मोबाईलमध्ये, आवडीचं गाणं लावते. आणखीन तिचं तिचं हे पडलं, ओढणी पडली. ओढणी पडल्यानंतर लगेच ती बघा जाऊन ते बघा परत तिथे ठेवली, आणखीन चालू. तरी बल्ल्याची अशी करामती असतात. हां, असं तिच्या खालच्या लोअरला पकडून असं ते हे करते बघा, डान्स करते. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा कॉमेंटमध्ये शेअर करा की तुमच्या घरचे जे किड्स आहेत, लहान लहान मुलं आहेत, त्यांनी गरबाचा डान्स केला की नाही. आणखीन बेला नवीन असाल तर बेलाच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अशा प्रकारे पुन्हा एकदा बल्ल्या गेली, आणखीन चेंज करायला लागली. तर अशा करामती असतात तिच्या. तर खरं तर बल्ल्या अख्खं घर डोक्यावर घेत असते. तिच्या मामांना, आजीला, मम्मीला, स्वतः मला सुद्धा खूपच ती परेशान करत असते. आता मध्ये खायचं सुचलंय, आता ती खाण्याचा विचार चाललेला आहे तिचा. आता ती खात खात डान्स करणार. तर लहान मुलं, आपण म्हणतो मुलं ती देवाघरची फुलं असतात, त्या प्रकारे हे असे सगळे फुलासारखेच त्यांचं अस्तित्व असतंय. आणखीन अशा प्रकारे भले आता बघा हाताचे नखरे करून दाखवत आहे. तर हे हे जे नखऱ्याचे प्रकार आहेत हे बघा, पूर्ण गाण्याचा ठेका पकडते. ॲक्च्युली कॉपीराईट नसावा म्हणून गाण्याचा आम्ही साऊंड वगैरे पूर्ण इथे जवळपास हे केलेलं आहे, बंद करून टाकलेलं आहे. आणि तुम्ही बघा इथे बिस्किट खात खातच बल्ल्याचा डान्स चाललेला आहे पूर्ण. परत आता इथे इथे सुद्धा दुसरं गाणं सॉन्ग चेंज करून बल्ल्या हे करते, एन्जॉय करते. तर याला म्हणतात लहान मुलाचे नखरे. आता नंतर तिनं काय केलं, परत मोबाईल घेऊनच तिनं सुरुवात प्रॅक्टिस आता दुसरे गाणे चेंज आरामात बसून करायचे म्हटले, कारण आता चहा बिस्किट झालं ना. ॲक्च्युली बल्ल्याला आम्ही चहा कमीच देतो, तिला प्रोटीनसोबत पाव दुधासोबत प्रोटीन देत असतो, प्रोटीन पावडर. तर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. Thank you for watching. धन्यवाद.